पाळण्याची दोरी ओढत असताना एका आईनं आपल्या पोराला संस्कार दिले, बाळा हा नाशिवंत देह आहे, नाशिवंत देह जाणार ना, मार आयुष्य खातो काळ सावधान. बाळा हा देह नाशिवंत आहे, मळमूत्रानं बनलेला आहे. अरे कातडं आहे म्हणून माणसं माणसाजवळ बसलेले आहे. हे कातडं गेलं ना कोणी कोणाजवळ बसणार सुद्धा नाही. वरी चर्म घातले रे, आत कुर्मी कीटकाचा सांड, रव रव दुर्गंधी, अमंगळ तिचा बांध, स्मरित्या हरिहरा शरण जाई गोविंदा. हे संस्कार लहानपणापासून आपल्या लेकराला दिले. एका आईनं संस्कार दिले आपल्या लेकराला. हे हिंदवी स्वराज्य व्हावं ही बोला ही स्त्रींची इच्छा, म्हणजे शिवाजी महाराजाची नाही. शिवाजी महाराजाला काय माहित होतं हो स्वराज्याची गरज आहे म्हणून? सोपान महाराजाला काय माहित होतं हो कीर्तनकार व्हायचं? शिवाळे महाराजाला काय माहित होतं हो तुम्ही संप्रदायात आलं पाहिजे? हे आमच्या बापाला माहित होतं. आपला बाप कोण असावा आपल्या हातात नाही, पण आपल्याला कुणाचं बाप व्हायचं हे आपल्या हातात आहे. जिजाऊ आई साहेबांना ठरवलं होतं मला हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांची आई व्हायचं, आणि ते जर झाले तर उद्याची 12 जानेवारी लोक आनंदानं माझ्या नावानं साजरी करतील. कुणाचा जन्म काय देऊन गेला, कुणाचा जन्म आम्हाला काय देऊन गेला सांगता येत नाही, पण छत्रपती शिवाजी महाराजाचा जन्म आम्हाला स्वराज्य देऊन गेला हे विसरता कामा नये महाराज. पण हे स्वराज्य जरी मिळालं असेल तर उपकार मासाहेबांचे आहे. लक्षात ठेवा बरं का, हे उपकार मासाहेबांचे, जिजाऊ साहेबांचे आहे. लहानपणापासून लेकराला घडवलं तसे संस्कार टाकले ना. माणसाजवळ नुसती कार असून चालत नाही, संस्कार सुद्धा लागतात. संस्कार नसेल तर फायदा नाही. पैसा असेल तर विल बनतं, संस्कार असेल तर गुडविल बनतं. आज शिक्षेबरोबर दीक्षेची गरज आहे. जेवढा जास्त शिकलेला आहे तेवढा मोठा घोटाळा करतो. नाही कळलं? विठाला विठाला. लहानपणापासून लेकरावर हे संस्कार दिले ना, आपल्या लेकरांवर आपण लहानपणापासून संस्कार हे संसाराचेच टाकलेले आहे. मग संसार आवडणार नाही आपल्याला तर काय आवडणार आहे? चला बोला. अहो आपली उत्पत्ती संसारातून झालेली आहे, मग आपल्याला आवडणार दुसरं काय आहे? संसारच आवडणार आहे ना. मग महाराज हे संसारातलं मन देवाकडे आणायचं. मग आता लेकरं बाळ विहिरीत ढकलून द्यायचे? अजिबात नाही. आसोनी संसारी बोला जिव्हे वेगू करी वेदशास्त्र उभारी, बाह्या सदा संसारी असावे, आसोनी नसावे, भजन करावे वेळोवेळा, सत्यवादी करी संसार सकळ, अलिप्त कमळ जळी जैसे पक्षी अंगणी उतरती, ते का गुंतोनिया राहती, तैसे असावे संसारी, जोवरी प्राचीनाची दोरी. जसं पक्षी येतात आपल्या अंगणातली दाणे टिपून उडून जातात, तिथं मुक्कामाला थांबतात का? बोला. गुंतून राहतात का? बोला ना. गुंतून राहतात का? नाही. पक्ष्यांनी आणि पक्ष्यांनी गुंतून राहूच नाही.
नाही कळलं? विकासाच्या मुद्द्यावर कोणी बी कोणीकडे गेलं पाहिजे महाराज. हा, आणि हे गुंतून राहतच नाहीत ना, बरोबर आहे का नाही? महाराज म्हणले ते का गुंतून या राहती तैसे असावे संसारी. संसारिक माणसानं असं राहिलं पाहिजे. ना जग छोडो ना हरी बोलो. एका साधूच्या मुखातलं वाक्य आहे, ना जग छोडो ना हरी भूलो, करम कर जिंदगानी में, रहो दुनिया में तुम सदा, जैसा कमल रहता पानी में. पाण्यात जसं कमळ राहतं, अलिप्त कमळ जळी जैसे. संसारात माणसानं असं राहिलं पाहिजे. जाऊ द्या, सोपं करून सांगू का माया हो, संसारात कसं राहावं माहिती आहे का? दह्यात पडलेल्या केशासारखं राहावं काकू. दह्यात जर केश पडला तर काढायला कष्ट लागतात का? बोला ना माया हो, तुम्हाला बोलता येतं ना, मग बोला ना. नवऱ्याला जेवढं जोरात बोलता तेवढं तर जोरात बोला. त्याचा तर आवाज एका मिनिटात दाबते म्हणा. इथं कशी बोलू तशीच बोल माया, आहे का? लक्षात ठेवा, दह्यातला केश काढायला कष्ट लागत नाही. बरं, दह्यातून काढलेल्या केशाला अण्णा दही लागलेलं राहतं का? नाही, एकदम क्लीन होऊन बाहेर येतो. जसं पक्ष बदलल्यावर क्लीन चिट मिळते का नाही? त्याच्या सगळ्या चौकशा बंद होतात महाराज. असा तो क्लीन होऊन बाहेर येतो बा, एकदम क्लीन होऊन, कळत पण नाही हा दह्यात होता म्हणून. अपराधी नाहीच. विठाला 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 विठाला.